नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपण सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. पहलगाम हल्ल्यानंतर पाकिस्तान आणि भारतात जे तणावाचं वातावरण निर्माण झालं आहे, त्याची परिणिती परवा भारतीय लष्करानं पाकिस्तानच्या म्हणजे पाकव्याप्त काश्मीर आणि पाकिस्तानमधील 4 अशा एकूण 9 अतिरेकी तळावर हल्ले करून तेथील अतिरेक्यांची तळं उद्ध्वस्त केली आणि जगाला आम्ही अतिरेक्यांच्या विरोधात कारवाई केली आहे, इतरांचा याच्यावर आम्ही कारवाई केलेली नाही हे भारतानं दाखवून दिलं. मंगळवारी उशिरा रात्री आणि बुधवारी पहाटे तो जो ऑपरेशन सिंदूरचं पहिला एअर स्ट्राईक भारतानं केला, त्याची माहिती सकाळी 10 वाजता भारतीय लष्करानं पत्रकार परिषद घेऊन दिली आणि या पत्रकार परिषदेला भारतीय लष्करानं विंग कमांडर व्योमिका सिंग आणि कर्नल सोफिया कुरेशी या दोन कर्तृत्ववान महिला मिलिटरी अधिकाऱ्यांना सर्व ब्रीफिंग करण्यासाठी हे केलेलं होतं, नियुक्त केलेलं होतं. आणि यातून भारतानं पाकिस्तानला हेच दाखवून दिलं, तुम्ही आमच्या महिलांसमोर त्यांच्या पतींची, मुलांची, वडिलांची हत्या केली आणि हे मोदींना सांगा असंच तुम्ही त्यांना बजावलं तर आता हे काल जे केलं आहे ते मोदींनी केलं आहे आणि हे तुम्हाला या दोन रणरागिणी ठणकावून सांगतायत आणि त्या दोघी ठणकावून पाकला दम पण भरतायत असंच दिसत होतं. आजही परराष्ट्र मंत्रालयानं पत्रकार परिषद घेतली आणि आज बिथरलेल्या पाकिस्ताननं जे भारताच्या 15 ठिकाणी, उत्तर पश्चिम भागातील 15 ठिकाणी हल्ले करण्याचा प्रयत्न केला आणि ते हल्ले नाकाम करण्यात भारतीय लष्कर यशस्वी ठरलं. मात्र हे 15 हल्ले कोणत्या ठिकाणाहून पाकिस्तानमधून करण्यात आले हे सर्व माहिती गोळा करून मग भारतानंही पाकिस्तानमधील 12 ठिकाणी ड्रोन आणि S-400 Sudarshan चक्र या मिसाईलनी तिथं हल्ले केले आणि 50 ठिकाणी हल्ले करून तेथील यंत्रणा बेचिराख करण्याचं काम केलं. यात पाकिस्तानमधील एअर डिफेन्स सिस्टीम पण निकामी झाली की ज्यामुळं विमान नेमकं कुठं आहे, विमान रडारवर दिसणं वगैरे हे सर्व यंत्रणा तिथं भुईसपाट झाली आहे. पाकिस्ताननं म्हणजे गुरुवारी रात्री, बुधवारी रात्री LOCच्या ह्याच्यात बेछूट उघडीत तोफानी मारा केला, निष्पाप भारतीयांवर हल्ला केला आणि त्यात बरेचसे भारतीय लोक आणि लहान बालकही मृत्युमुखी पडली आहे. भारतानं मंगळवारी उशिरा रात्री आणि बुधवारी पहाटे जे ऑपरेशन सिंदूरचं एअर स्ट्राईक केला त्यातही आणि आज पण केलेल्या ड्रोन आणि सुदर्शन चक्र हल्ल्यात पाकिस्तानमधील जनतेला कुठलंही काहीही झालेलं नाही. मात्र अतिरेक्यांची कार्यस्थळ आणि पाक लष्कराची काही नियंत्रणाची ठिकाणं याची अगदी भरपूर अशी नुकसान आजच्या या माऱ्यामुळं झाली आहे. परराष्ट्र सचिव मिस्री यांनी पाकिस्तान हा अतिरेक्यांचा अड्डा आहे असाच अगदी निसंकोच असा आरोप केला. त्या संदर्भात त्यांनी पाकिस्तानमधल्या अतिरेक्यांच्या नातेवाईकांनी त्या काही अतिरेकी काल जे ऑपरेशन सिंदूरमध्ये मारले गेले त्यांच्या अंत्यविधीला पाकिस्तानी लष्कर चे अधिकारी आणि कर्मचारी कसे हजर होते याचे पुरावे दिले. भारतानंही सीमावर्ती भागातील लोकांना सुरक्षित स्थळी हलवण्यास सुरुवात केली असून पाकिस्तान चिनाब आणि झेलमच्या तीरी असलेल्या आपल्या नागरिकांना बंकरमध्ये लपविण्यास प्रारंभ केला आहे. एकंदरीत परिस्थिती निवळण्यास योग्य असं वातावरण तयार झालेलं नाही, तर ते चिघळत चालली आहे. आता बघूया आज संध्याकाळी आणि उद्या काय काय होतं त्याकडं संपूर्ण जगाचं लक्ष लागणार आहे. अमेरिकेनं पाकिस्तानमध्ये असलेल्या आपल्या अमेरिकन नागरिकांना पाकिस्तान सोडण्याचे आदेश दिले आहेत आणि तात्काळ आपलं घर, आपलं मूळ ठिकाण गाठण्याचा सल्ला दिला आहे. तुर्तास आज एवढंच. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स पण नोंदवा. धन्यवाद.